चोरी करतात आपण त्यांना राज्याच्या बाहेर हाकलून दिले. त्यांचे आणि माझे आताच युद्ध झाले. त्यांनी नवीन कालभैरवाचे रूप धारण केले आहे.
काय बोलताय काय?
त्यांचे आणि माझे आताच युद्ध झाले आणि त्या युद्धात मी पराजित झालो महाराज, मी पराजित झालो.
हरला. झालं
महाराज, आपण एवढे भयभीत होण्याचे कारण नाही. महाराज, आपण ही बातमी युवराजांच्या कानी घातली पाहिजे. राजसेवक असेल जा युवराजांना राजवाड्यात हजर करा.
ठीक आहे.
महाराजांच्या चरणी प्रणाम असो. महाराज, मला राजदरबारात बोलवण्याचे कारण तरी कोणते?
युवराज, आपल्या राज्यातील जुने प्रधानजी ज्यांनी आपल्या राज्यात चोरी केली त्यांनी आता नवीन कालभैरवाचे रूप धारण केले आहे. त्यांचे आणि माझे आताच युद्ध झाले आणि त्या युद्धात मी पराजित झालो युवराज, मी पराजित झालो.
काका, तुम्ही काहीच काळजी करू नका. त्या राजवाड्यामध्ये काही शस्त्रसाठा घेऊन त्या हरामखोराच्या शोधात जातो.
ठीक आहे, चला तर.
चला तर महाराज. काय झालं महाराज आता? चला तर बघू.
राजसेवक असे पुढे या.
आ
अरे हरामखोर,
काय झालं काय आता?
पेटका आलाय पेटका.
हरामखोर, हरामखोर, मी पराजित झालो तर तुम्हाला आनंद झाला?
असं कोण बोललं?
काय
होणार मामा, होणार होणार, सांगतो.
काय झालं?
कवाल सोडतोय कवाल.
नाही नाही, भात जोडा आहे का इकडे?
अरे हरामखोर,
मरणाच्या आडव्या इकडे बरोबर.
अरे हरामखोर, काय झालं ते सांग पटकन.
सांगतो सांगतो महाराज. तुम्ही तिकडनं मगाशी आलात ना, भात भात भात, मला तर भात आणला हो की काय
हा हरामखोर,
म्हणून म्हटलं मी, बाकी काय नाही महाराज.
हरामखोर, असेच जा आणि महामंत्र्यांना राज दरबारात बोलावून घे.
पण मी काय म्हणतो, तुम्ही हरली होत कशी?
अरे हरामखोर,
हरली कशी?
राजसेवक जे सांगितलं ते पटकन करा. महामंत्र्यांना राज दरबारात बोलावलंय म्हणून सांगा. राजसेवक, तुम्ही दोघंही पाठच्या गेटवर पहारा द्या व मी सांगेपर्यंत कोणालाही आत येऊ देऊ नका.
हा आता लगेच जाऊ.
आता लगेच जा.
नाही थोडी पावडर लावून आलो असतो.
राजसेवक पाचच्या गेटवर पारा द्या.
हरामखोर, काय सांगितलं मी?
नाही जातो आता.
या या महामंत्री, आमच्या आमंत्रणाला मान दिलात तर.
महाराज, आपल्या आमंत्रणा मान देणार तर काय मान खाली घालणार?
आम्हाला खात्री नव्हती आपण याल अशी.
महाराज, आपणाला खात्री नव्हती, परंतु आम्ही येणार होतो हे मात्र निश्चित. रामायणामध्ये सीतेच्या अपहरण करण्यासाठी रावणाने रामाला पत्र्या तर पाठवली होती, तरी रावण आलाच ना.
हो हो महामंत्री.
आता तुम्ही सांगा की त्या रामाप्रमाणे विजय व्हायचा आहे की त्या रावणाप्रमाणे पराजित व्हायचा आहे?
महाराज, आपल्या तर त्या रामाप्रमाणे विजयाचे आणि या सिंहासनावर बसण्यासाठी महाराज वीरसेन आणि त्या काट्या युवराजचा काटा कसा काढायचा ही कामगिरी तुम्ही आमच्यावर सोडून द्या.
हो हो महामंत्री, जे काय कराल ते जपून. चला कामगिरीला लागलं पाहिजे.
चला तर.
चला.
कित्येक दिवस निघून गेले पण त्या हरामखोर कालभैरवचा शोध काही लागलेला नाही. सोबत आणलेला शस्त्रसाठा देखील संपत चाललाय. आपल्याला तर माघार घ्यावी लागणार नाही ना? अरे हो, इकडून कोणीतरी येण्याची चाहूल लागत आहे. आपण त्या झाडापाशी लपून बसूया आणि पाहूया कोण आहे ते. हरामखोर, कोण आहेस तू? आणि या जंगलात एकटी काय करतेस?
सुवर्णगड राज्यातील जुने प्रधानजी यांची कन्या पद्मा आहे.
काय पद्मा बरी सापडली. आता याला शिडी बनव. त्या हरामखोर कालभैरवपर्यंत आपल्याला पोचता येईल.
आपण काय बोलत आहात?
आम्हाला थोडी तहान लागली आहे, थोडे पाणी मिळेल का?
आमची जवळच झोपडी आहे.
ठीक आहे, चला तर.
खूप वेळ निघून गेला, अजूनही माझी आली नाही. तिच्या तिच्या जीवाचा बरोबर झालं ना. मला मला जायला हवं.
बाबा बाबा.
कोण ये पद्मा, ये. हरामखोरा, बरा सापडा बघा शब्दात. आता तुला कोण वाटत होतं तेच पाहतो.
हरामखोर कालभैरव, तुझ्या तोंडाची बकबक कमी कर, नाहीतर या तलवारीने तुझी जीभच छाटेल.
कोण? युवराज? नाही युवराज, नाही युवराज. त्यावेळी सोनगर राज्यामध्ये तुमच्या काकांनी चोरी केली आणि त्या चोरीचा आग माझ्यावर घातला. मला राजातून हाकलून दिले युवराज, मला राजातून हाकलून दिले.
काय, आमच्या काकांनी चोरी केली?
होय, हेच सत्य आहे.
यावर तर माझा विश्वासच बसत नाही आहे. पण हो, तुम्ही काहीच काळजी करू नका. त्या राजवाड्यामध्ये मी वेश पालटून जातो आणि बघतो काय चालले आहे ते.
ठीक आहे युवराज, चला तर.
चला तर.
हाय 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 हाय
काय
हे भारी पडायचं आपल्याला.
काय काय रे?
सोडला नाही इकडून.
असं राहते.
असं नका.
माझ्या अंगावर पहिले भरपूर केस होती, असा मागं कातल करून टाकला मी.
मग आता Bye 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 bye. यांना आडवे जोडा इकडे. ओ आडवे जोडा पाहिजे का माणसं? हा होय
ते जाऊ दे, महाराज येतील आता.
अरे अय्यो, अरे काय करते रे तू?
महाराज येतील. महाराज कुठले? हा अय्यो
हं?
तुम्ही राज्यात कोणतरी नवीनच आहेत.
होय
अरे मी नवीनच आहे. अरे मी काय म्हणतो, तुझे नाव काय म्हणतो मी?
कोण तुम्ही?
हं?
नाव काय म्हणते तुमचे?
माझे नाव,
हं.
हा
माझे नाव मामा.
मामा तुझे काका, तुझे हात दाखव पाहू.
काका.
हा हा ते काय
धुता दाखव की खाता दाखव?
आता खाता दाखव. खाता हं? खाता तुझा.
काय बघते वाकून?
अरे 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 अरे.
काय झाले?
अरे अरे वय नाही, त्याला मंगल लागला रे.
वाय आहे, वाय वाय. हा मंगल लागला,
मंगल?
मंगल लागला आणि इकडून बुधूर गेला आणि इकडून शुक्र आला.
हा, मग त्याच्यासाठी काय उपाय?
तुझ्या वाटोला लागला तुझ्याला.
म्हणून मंगल लागला.
नाही, मंगल लागला याला. तर मी काय म्हणते,
काय बोलते
काय म्हणते?
ते जाऊन दे, मला राजाला भेटायचे.
हा
अरे
राजाला का बरे
राजांना?
ते आमचे सेपरेट आहे.
सेपरेट? नाही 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 नाही, आधी काम काय ते सांगा.
अरे तुमच्या राजाने आहे ना, राजाला कर्जा बिर्जा पाहिजे असेल तर माझ्याकडे मागा.
हा हा
हं, असे म्हणतात हा.
कर्जा आता मी लिहून नाही कर्जा देणार.
आता कर्जा
आता काय दिवाळी
दिवाळी झाली.
अरे कर्जा नाही रे म्हणते मी, कर्जा कर्जा.
मग कर्ज
हा.
कर्ज होय.
हम्म.
इकडे या जरा.
हं? काय म्हणतो?
किती देणार?
5 करोड किती मागतो तुला मी?
होय 4 करोड भेटेल.
हं?
किती देणार?
4 करोड 5 करोड मग
मला 4 किलो नको, 100 रुपयाच्या वर पण नको आणि खाली पण नको.
तर 4 आना घे, 4 आना.
हो 4 द्या, 4 बस बस 4.
हा हा देतोय, चल. हा, मग चल चल चल, ते राजाला भेटायचं आहे मला.
4 करोड?
राजाला भेटायचे होय, चांगला चान्स आहे.
हा हम्म.
चला राजा बघू शकतो.
चल चल चल.
चला या या.
हा थांबू नको.
हरामखोर राजसेवक,
राजसेवक.
हा काय महाराज? हा
राजसेवक, तुम्ही हा पारा सोडून काय करताय?
मागच्या गेट होतो.
मागच्या गेटवर आणि पुढच्या गेटवर मामासाहेब कुठं आहे?
हो, ते काय त्यांचा फोन आला होता बायकोचा.
काय जावा लवकर, त्यांना घेऊन या राजवाड्यात.
ठीक आहे.
महाराज, एक आनंदाची बातमी घेऊन आले महाराज तुमच्यासाठी.
काय
काय? आणि ही व्यक्ती कोण आहे?
महाराज सांगतो, जरा धीर घ्या, सांगतो जरा. काय माहितीये तुम्हाला, दाढी घाबरतील ती पहिले.
काय
जरा सांगतो महाराज, तुम्हाला खास भेटण्यासाठी आले आहेत.
आम्हाला भेटण्यासाठी?
काय
महाराज, मारवाडी आहे.
कोण ही व्यक्ती?
मारवाडी.
मारवाडी.
मारवाडी. आणि
होय महाराज.
हा
ह्यांचं राजवाड्यात काय काम?
महाराज ते काय म्हणतायत, महाराजांसाठी कर्जा वगैरे पाहिजे काय?
अरे हे हरामखोर, अरे महाराजांना कर्ज देणारा तू एवढा मोठा सावकार आहेस का?
मग अरे तुला बी विकत घेते आम्ही.
अरे काय?
विकत दाढी सकट विकत घे म्हणतो.
विकत घेशील? उचल बघू, उचल.
अरे हरामखोर, तू मला विकत घेणार?
अरे मग बोल चल, कचरा करोड चंद्रा करोड कितना मागताय उतना है, चलो.
होतच काय
काय करोड
अरे किती कर्ज देणार तू असं?
अरे तुला पाहिजे तेवढा.
महाराज, घ्या महाराज, कर्ज घ्या तुम्ही.
घ्या कर.
काय माहितीये महाराज, हे मगाशी म्हणत होते की आपला राजवाडा ना तुटत आलाय.
काय? अरे हरामखोर, हा राजवाडा एवढा सुंदर तुटा झालाय.
राजसेवक.
हो ते काय म्हणतात ना, काय खिडकीत हवा येत नाही, तुम्ही झोपताव तेव्हा.
हा एसी बीसी लगाने को म्हणतोय ना.
अरे हरामखोर, किती कर्ज देणार ते सांग पटकन.
अरे ते जाऊन दे कर्जा बिर्जा, त्याचा हात दाखव पहिला मला.
काय?
हात दाखवा म्हणतात ते.
हात महाराज,
अरे हरामखोर.
आराम कोण नाही, ज्योतिषी मानते आम्हाला.
मारवाडी म्हणते.
प्लस मध्ये काम करते आम्ही.
ज्योतिषी महाराज.
कशा प्लस मध्ये.
दाखवा दाखवा हात.